केला का गुरु? ठेसा, जवसाची चटणी, बाजरीची भाकर आणि गावरान बाजरी.
गावरा नाही,
हो, बाजरीचा वास लय येतोय भाकरीचा.
गावरा नाही.
आमच्याकडे वडवणीला भेटती, इकडं भेटत, इकडंच भेटते. आमच्या तिकडं माजलगावला भेटतच नाही, लय महाग आहे.
तीन हजार
हा, जाऊ दे, वाटतंय जसं येईल तसं खावा. <laughs> काल दरडीतून भाकरीचा वास येऊ लागला.
तीन हजार ते तीन हजार. आणि चुलीवरली भाकर चांगली लागते बा.
हो, हारावर शेकलेली असती ना.
मग आपले जावई म्हणत असते गावाला गेला ना आमची सासू वाटून काढून आमची लई वाईट.
हो,
गाव पुण्याला फुटाणे घाला, खोबरं घाला तर चव लागत.
लोक आता ते जेवताना कसं काय
नाही मग मी सांगितलंय, बसा तिथंच जरा शांत. जवसा चटणी, तो ठेसा आणि ठाण्यात बसलेले, ठाण्याच्या पाठीमाग.
बरं बसतो आम्ही, बसा.
रात्र रात्री तीन वाजता घरी आलो, कार्यक्रमाला गेलेलो. ज्याचा प्रश्न त्याची भाकर. त्याने पापड, बुरकुल, कैरी असं घेऊन आले.
काही खा ना बाई, द्या ना यांना यांना.
भूक आगीला असं पोटाखाली पडले ना, हे लय भूक लागली होती. रात्री दोन वाजता जेवलेलो होतो, बिर्याणी खाल्लेली रात्री.
बिर्याणी खाल्ली होती रात्री दोन वाजता.
हा
हो,
बिर्याणी काय भात जेवून गेला.
नाही पण पचत नाही ना, म्हणून मग सकाळी जेवलोच नाही, आम्ही गेलोच नाही.
नाही, बाजरी भाकरी असेल पचत नाही.
आणि झोप बी नाही
दिराला तीन भाकरी करून आले, एक दोन एक कुत्र्याला आणि दोन दिराला करून भाकरी आले तीन.
हा, झोप नाही.
तुम्ही.
हो, आणि मग त्या ठेवल्या आणि दिराला मला मग भाजी कुठून घ्या आता. हो, आता इथून जाऊ सर मला नऊ दहा वाजते तर ह्या बघा आता संध्याकाळी अकरा वाजता कार्यक्रम आहे.
अयो, आराम नाही.
कशाचा? हो,
अकरा ते दोन वाजता जाता कार्यक्रम असतो.
आता तिथं बी ते बारा एक वाजत, बारा एक वाजत आहेत.
मी तिकडं आलेच नाही का माझा पकडा यांना.
आता हिला लागलं कस तरी व्हायना, मग म्हणलं जाऊन दे, झोपली का
आता हे कुणी नसतं, कुणी नसतं तर मला त्या पोरासाठी जावंच लागलं असतं.
हम्म, नाही ना,
अशा फडा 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 बोलायच्या कशा कैदी नाही का, फडा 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 बोला.
लय भूक लागली होती बा.
केलं बाई. म्हणलं घ्या आता ठेचाच म्हणलं आता काय.
नटू मला त्यातले पापडी दे ग,
ते काय इथं आहे
मुरकू नका मला.
खायचं खा,
आई वत वत खाली होत.
ह्या कसल्या पापड्या
चांगली लागते त्या बाजरीच्या इथं.
ह्या
हा
हा,
तळून आणल्यात
हा
आणल्या तुम्हाला बी आणल्यात कच्च्या थोड्या, जावा घेऊन.
आणि ये तळून
वानवळा.
हा, राहीन तसंच इसरून आपल्या नादात ठेवल्या का?
<laughs>
हा, तेच ना.
बाजरीच्या पण खमंग लागायला आता.
पुण्याला आल्यावर एकदा या.
अहो बाजरी बाजरी
मुळा सरा गणगोत आहे तिथं.
मग आहे ना, मग या या.
बाजरीची
माय पण कुठं यावावं आता, यायचं मला.
फोन नंबर घ्या ना हो.
आ नाही नाही, आता यायचं मला दोन चार दिवसात, तिकडंच आहे मी.
नंबर आहे ना हिचा.
अयो मग जा.
या मग थोडी चक्कर मारून जावा काय.
नग मा येऊ देत नाहीत मटण माझे खाऊन घातल्याशिवाय.
नाही येणार.
<laughs> माय मागायला आता माहितीये का, एक एम ए बीएड झालेल्या पोराचा बायको नांदा नाही, तीन वर्ष झाले.
हा, बरं ते बाळ चांगलं आहे का? त्या दिवशी त्या दिवशी बाळ आहे ना पण बरं काय पोट फुगलं होतं मग की.
आ दवाखान्यात ऍडमिट आहे ना. हा हा, मुडदूस झालं त्या लेकराला.
होय.
सांधे हे फिरायलेत ना असे सगळे. तुम्हाला जेवायचं असं ना माय खा.
लागली द्यायला लागली आमच्या बाबा ताना सारखा पोट भरलंय गच
आ
गच पोट भरलंय तुम्हाला.
आपण गुन्हा नाही केल्यावर आपण भ्यायचं नाही आणि शांत राहायचं. पोलीस चौकशीला येतच असते, त्यांना उत्तर द्यायचं, भ्यायचं नाही. आपण गुन्हा नसते केलं तर आपण भ्यायचं नाही.
अहो पण ते ना लय खाली बसायला आम्हालाच मारा तुम्ही असं. अरे आमची चुकी नाही तरी तुम्हीच का आम्ही तुम्ही आम्हाला बी थोडंसं काहीतरी पाहिजे.
हा बघा,
गेल्यावर त्यांना दोघांना तसंच केलं ते.
तिच्या जागी आपण असायला लागलो, लेक बाळ कुणाची गेली तर आपली तीच भूमिका असती.
हा हा.
असती पण थोडं तरी त्यांना हाही अंदाज गप्प शिकत नाही.
माझी बहीण म्हणते काल अडीच
हा आता पोळ्याचा स्वयंपाक केलाय, अडीच किलो पोळ्या.
आणि आता म्हणते जत्रा आहे.
ती काय ही तिथं तिच्या शेजारी राहायला तिच्या आईच्या.
पुरण अडीच किलोचं वाटलंय म्हणजे ज्या बाईची लेक गेली घरातून तिनं.
हो.
हा.
आणि म्हणले काही खात नसलं.
हा.
स-
जेवण जाय नाही म्हणजे आम्हाला.
आणि जेवण जाय ना.
कोणी शेजारी एवढं तिला कळणार नाही का?
माझी पोरगी देते ते.
शेजारी राहिलाय सगळं सांगत असं.
आता असे घर म्हणजे माहिती होतच ना.
हो,
होते.
आम्ही दोघं भंगारी भंगारी भंगारी
सवासणी घातल्या का?
सवासणी घातल्या.
बोरच्या सवासणी घातल्या बोर.
कशाच्या?
पोर घेतले.
बोर म्हणजे बोर घेतल्या सवासणी घालते.
हा.
बरं, त्या निमतानं चांगलं चुंगलं खायला भेटते.
आता तिच्या अंगात येतंय देवा धर्माचं. आता येळ पडली तर काहीतरी कुणाला काय करीन बी आता अशी.
काळूबाई.
अंगात येते
हा.
हा, वाराही काळूबाई करून दे केलं तर काय करायला.
काय नसते. मी तर लिंब उतारलेले माय मटणार खाते,
ज्याची त्याला
काही
अंडे उतारलेले खाते. मला बोला उतारले मी सांगते, मी खाते.
हा.
ज्याची त्याला होत.
नारळ फेकलेले खातात.
काही होत.
नारळ असतात ना बांधलेले, ते फोडते मटणात खाल्लं खाऊ का ते मटणात भाजीला टाकते.
गुंजलेले हे टाकून दिलेले.
कसं करावा?
काय ती आपण घाबरतो त्याला उघड आपलीच भीती आपल्याला.
अंधश्रद्धा पाळू नका,
हा.
हा, पाच ते पण चहा घेतलाय.
भेऊ नका तुम्ही.
नाही बा, बियाचं काय नाही, पण आम्ही लई चांगलं समजायचं हो त्यांना. पण.